नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती. जी माहिती आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी माहिती आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, ज्या माहितीच्या अनुसार आता इथून 28 फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार आता इथून 28 फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र विचारायला लागलाय की इथून 28 फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. मला वाटते हा सवाल तुमच्यासुद्धा मनात सध्या उपस्थित झालाय. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला एकदा लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी बघावयास मिळतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती. मग माहिती कोणती, तर माहिती एवढीच की 28 फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की इथून 28 फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या जो सोयाबीनचा बाजारभाव आपल्या सर्वांना दिसत आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला 5000 रुपये प्रति क्विंटलपासून 5300 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
जर आपण सर्वांनी इथपासून 28 फेब्रुवारीपर्यंतचा विचार केला तर गॅरंटीनं आपल्या सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी सांगू शकतो की इथून 28 फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणार आहे. मग आपल्या सर्वांना हे तर माहिती आहे की इथून 28 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे, पण आता हे जाणून घेऊयात की इथून 28 फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा का आणि किती प्रमाणात वाढणार आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा बाजारभाव 5000 ते 5300च्या दरम्यान आहे. पण भविष्याचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्या की भविष्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव का वाढणार आहे, तर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची जी होणारी आवक आहे ती तुलनेनं फार कमी होणार आहे. लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं जे उत्पादन आहे ते उत्पादन तब्बल 25 ते 30% घटले आणि जो अवकेचा मेन कालावधी होता तो ऑक्टोबर ते जानेवारीपर्यंत असतो आणि जवळपास हा कालावधीसुद्धा संपुष्टात आलाय. यामुळं बऱ्यापैकी आवक बाजारात येऊन गेली आहे. जी शिल्लक आवक आहे ती व्यापाऱ्यांकडे आणि मोठ्या कास्तकार बांधवांकडे आहे, ज्यांना पैशाची गरज तुलनेनं सध्या कमी आहे. आणि शिवाय मागच्या वर्षी सोयाबीन, सोयापेंड व सोयातेल यांचा शिल्लक साठा जवळपास 0 होता. मग अशा परिस्थितीमध्ये एकीकडे मागणी ही प्रचंड प्रमाणात दिसत आहे तर दुसरीकडे पुरवठा मात्र प्रचंड घटत आहे. या असणाऱ्या दुहेरी ज्या कारकांचा विचार केला तर या कारकांमुळे आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात तुलनेनं खूप मोठा गॅप हा फेब्रुवारी महिन्यात दिसू शकतो. हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला फेब्रुवारी महिन्यात तुलनेनं खूप तेजी प्रदान करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये जर सोयाबीनचा भाव हा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला 5500 पार आणि त्यानंतर फेब्रुवारीचा महिना संपता संपता जर 5800 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे ओव्हरऑल विचार केला तर आपल्याला इथून म्हणजे 1 फेब्रुवारीपासून 28 फेब्रुवारीपर्यंत जो सोयाबीनचा भाव दिसणार आहे तो 5400 रुपये प्रति क्विंटलपासून 5800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं? सोयाबीन विक्रीचा निर्णय कधी आणि कसा घ्यावा? जर भाव वाढणारच असेल तर सर आम्ही 6000साठी थांबावं का? तर अजिबात थांबू नका.
याचा अर्थ असाही नाही की भविष्यात तेजी टिकणार नाही, तेजी 100% टिकणार आहे, पण किती तेजी येईल हे सांगता येत नाही सध्या. याच्यामुळे आपल्याला काय करायचं, 5500च्या वर सोयाबीनचा भाव पोहोचला की तिथपासून आपल्याला सोयाबीनची विक्री सुरू करायची आहे. लक्षात ठेवा, एकदा सगळं सोयाबीन न विकता जर आपण सर्वांनी 5500च्या दरापाशी सोयाबीन पोहोचल्यानंतर तिथपासून पुढे जर प्रत्येक तेजी टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. आणि मला वाटते असंच करा, कारण अचानक भाव कधी कोसळेल हे पण आपल्याला माहीत नाही. त्यामुळं रिस्क घ्या, पण एवढीही रिस्क घेऊ नका की हातातोंडाशी आलेला हा नफा आपल्या हातातून निघून जाईल. यामुळे 5500च्या दरापासून पुढे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री करा, हा आपल्यासाठी सल्ला. एकदा सगळं नका विकू, टप्प्याटप्प्यानं विका, हे सुद्धा लक्षात घ्या. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब आपण केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.